सोलापूरच्या टिळक चौकातील जुन्या श्री वीरभद्रेश्वर मंदिराचा यात्रा महोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला.
भगवान शंकराचे परम अवतार असणारे वीरभद्रेश्वर यांची उत्पत्ती भगवान शंकराच्या जटेतून झाली असं मानलं जातं. अनेक वीरशैव कुटुंबियांचं कुलदैवत श्री वीरभद्रेश्वर आहे. ज्यांच्या घरात कुलदैवत वीरभद्रेश्वर आहेत ते रूढी परंपरागत 3 वर्षातून एकदा संभळ साक्षीनं पूजा अर्चा करतात. चंपाषष्ठीनिमित्त टिळक चौकातील जुन्या वीरभद्रेश्वर मंदिरात यात्रा महोत्सव पारंपरिक पद्धतीनं मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. यामध्ये युवराज स्वामी यांनी 21 फुटांचं लोखंडी शस्त्र आपल्या गालातून काढलं. नागेश बळते यांनी 108 शस्त्र आपल्या हातामध्ये टोचवली. अग्निप्रवेशाचाही कार्यक्रम झाला.
श्री जुने वीरभद्रेश्वर देवस्थान मंदिराचे अग्निप्रवेश यात्रा याही वर्षी चंपाषष्ठी निमित्त करण्यात आले आहे. तरी 2 दिवसापूर्वी या यात्रेची सुरुवात झाली. 2 दिवसापूर्वी या यात्रेची सुरुवात झाली. अनेक मानकरी लोक एका दिवसा अगोदर हळदी, श्री वीरभद्रेश्वराला हळदी, रुद्राभिषेक पूजा, अग्नि प्रज्वलन, चंपाषष्ठीच्या एक दिवसा अगोदर रात्री अग्नि प्रज्वलन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी श्री वीरभद्रेश्वराची यात्रा मोठ्या उत्साहाने अनेक महामार्गावरती फिरून पुन्हा मंदिरात येऊन श्री गजानन मदगिरे हे तेथील पुजारी आहेत आणि याप्रमाणे यात्रा अग्नी होते.
यावेळी मंदिराचे पुजारी गजानन मदिगिरे, प्रदीप हिरेमठ, राहुल मदिगिरे, चिदानंद हिरेमठ, गुंडप्पा हुलगेरी, पुरवंत संबळ यांच्यासह अनेक भक्तगण उपस्थित होते.